नमस्कार, आपण सर्वजण मला ओळखता. मी KiranThakur, ज्योतिषी आणि वास्तुतज्ञ. लगातार मी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आज मी आपल्या सर्वांसोबत एनर्जी ड्रिंक असं म्हणा की मॅजिक पाणी याविषयी बोलणार आहे. आपल्या सगळ्यांची इच्छा असते ना, आपण जेव्हा जसजसं वयाने मोठं होतो ना, तर बघा आपल्यामध्ये माहिती आहे का एक लालूच निर्माण होते. जेव्हा आपण छोटं असतो, छोट्या मुलांचं बघा, जसं माझी मुलगी छोटी आहे, तिला हे खेळणं पाहिजे, ते पाहिजे. आता 5 वर्षाची होणार आहे, तर आता तिला वाटतं नाही मला याच्यापेक्षा मोठी सायकल घेऊन दे मम्मी, मला हे पाहिजे ते पाहिजे. तसं आपण असतो. आपल्याला वाटतं ना या कंपनीत मला नोकरी मिळायला पाहिजे, मी सुंदर दिसायला पाहिजे, माझ्याकडे भरपूर पैसा यायला पाहिजे. पण ते मिळतं का? सगळं काही निसर्गाने इथेच आपल्याला दिलेलं आहे, फक्त आपल्याला ओळखता आलं पाहिजे. म्हणतात ना, तुमच्यामध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शन एवढा स्ट्रॉंग असला पाहिजे की जे गोष्ट तुमच्या नशिबात नाही ते तुम्हाला मिळते, पण जेव्हा तुम्ही पॉझिटिव्हिटीने ते काम करता. आज मॅजिक ड्रिंक विषयी बोलणार आहे. रोज सकाळी उठल्यानंतर तुम्हाला जे गोष्ट पाहिजे, आंघोळ केल्यानंतर एक पाण्याची बॉटल घ्यायची. जसं आता तुमच्या डेट ऑफ बर्थनुसार तुमचा लकी नंबर राहणार आहे. जसं माझा 6 येतो, 6 म्हणजे शुक्र येतो. मग शुक्र म्हटलं की त्याच्यामध्ये सिल्वर आणि व्हाईट कलर येतो. मग आता व्हाईट म्हटली तर मी बॉटलही व्हाईटच घेतलेली आहे, म्हणजे रंगीबेरंगी, फक्त हे निळ्या कलरचं कवर आहे. जसं तुमचा लकी नंबर 2 असेल, कोणाचा 1 असेल, त्या लकी कलरनुसार तुम्हाला बॉटल एक विकत घ्यायची आहे आणि ते तुमच्या जवळ ठेवायची तुम्ही. ओके, तर तुम्हाला सकाळी आंघोळ केल्यानंतर याच्यामध्ये पाणी भरून तुम्ही ऑफिसला जाताय, कुठे जाताय, तर हे मॅजिक पाणी तुम्हाला सोबतच ठेवायचं आहे. या पाण्यावरती तुमचा हात ठेवून तुम्हाला 11 ते 21 वेळा तुम्हाला इतकी पॉझिटिव्हिटी द्यायची आहे की तुम्हाला असं म्हणायचं आहे की हे पाणी माझ्यासाठी मॅजिकचं काम करेल आणि मी सुंदर दिसणार, माझ्यामध्ये पॉझिटिव्हिटीपणा येणार, लवकरात लवकर सगळ्या काही गोष्टी पॉझिटिव्ह होणार आहे. म्हणजे हे पाणी एकदम सिद्ध होणार. म्हणतात ना, पाणी अशी गोष्ट आहे की पाणी तुम्हाला पॉझिटिव्हिटी देते. तुम्ही दर्ग्याला गेले, कुठे अमृतसरला गेले, देवांच्या ठिकाणी गेले, तर ते लोक पाणी शिंपडतात, कारण शुद्धीकरण करतात ना आपलं. मग तशाच प्रकारे पाणी आपल्याला जे पाहिजे ते देतं. तुम्हाला मनी पाहिजे तर मनीविषयी बोला, ब्युटी पाहिजे, Success पाहिजे, जे पाहिजे ते तुम्हाला या बॉटलवरती हात ठेवून 11 ते 21 वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हा मंत्र सुद्धा म्हणायचा आहे 11 वेळा. इंद्राणी त्रिपुर सुंदरी, इंद्राणी त्रिपुर सुंदरी सुंदरी, हा पण तुम्ही 11 वेळा म्हणायचा. मग हे पाणी मॅजिकचं काम करतं. हे पाणी तुम्ही जिथे जाता या तुम्ही घरीच आहे तर पेत राहायचं आहे. म्हणजे तुम्हाला रात्रीच्या 12पर्यंत कंटिन्यू दुसरा दिवस निघेपर्यंत याच्यात भरत राहायचं दुसरं पाणी आणि पेत राहायचं. दुसऱ्या दिवशी परत तुम्हाला हाच उपाय करायचा आहे. पण लेडीज म्हणतील की मंथली प्रॉब्लेम येतो, काही असेल तर तेव्हा नाही करायचं, त्यानंतर तुम्ही कंटिन्यू करू शकता. पाणी तुमच्या जीवनामध्ये भरपूर बदल करेल. एक पॉझिटिव्हिटीचं हे पाणी निर्माण होईल आणि तुम्हाला स्वतःला फील होईल की खरंच मला जे पाहिजे ते मिळत आहे. पण सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्यावर विश्वास पाहिजे, तेव्हाच ह्या गोष्टी होत असतात. म्हणून लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये असं काहीच नाही की ते तुम्हाला मिळत नाही, सगळं काही मिळतं. मी जेव्हाही पाणी पिते तर मी हिलिंग पॉवरने पिते की हे पाणी माझ्यावर खूप चांगलं काम करत आहे, मला चांगली बुद्धी दे ईश्वरा, आणि हे पाणी माझ्यासाठी अमृत आहे. तर या प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर चांगले रिझल्ट येत असतील ना तुम्हाला आपल्या चॅनलवरचे उपाय करताना, तर खरंच मला फीडबॅक देणं सुरू करा.